राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी सकाळच्या सुमारास बार्शी तालुक्यातील भातंबरे तांडा येथील हातभट्टी दारू निर्मिती अड्ड्यावर छापा टाकून कारवाई केली. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापा सत्र सुरू आहे. त्याच अनुषंगाने शनिवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बार्शी तालुक्यातील भातंबरे तांडा या ठिकाणी सकाळच्या सुमारास अचानकपणे धाड टाकून सुरू असलेला हातभट्टी दारू निर्मिती व्यवसाय उद्ध्वस्त केला. या कारवाईत विभागाने शंभर लिटर हातभट्टी दारू व अकरा हजार पाचशे लिटर गुळ मिश्रित रसायन जागेवरच नाश केले. या कारवाईत भातंबरे तांडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर लोखंडी पत्र्यांचा वापर करून आयताकार टाकी बनवून गुळ मिश्रित रसायनापासून हातभट्टी दारूची निर्मिती सुरू असल्याचे आढळून आले. या कारवाईत रमेश रेवण पवार वय पंचावन्न, राहणार यमाई भातंबरे तांडा, तालुका बार्शी व शिवाजी पोमा पवार वय सत्तर, राहणार तांबेवाडी तांडा, तालुका बार्शी या दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईत चार लाख बावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, सुनील कदम, अशोक कटकम, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद, मानसी वाघ, समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, अशोक माळी, अण्णा करचे, वसंत राठोड, योगीराज तोगी, शोएब बेगमपुरे, आनंदराव दशवंत, वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पडली. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत दोनशे ब्याण्णव दारूबंदी गुन्हे नोंदवले असून त्यात दोनशे सदोतीस आरोपींना अटक केलेली आहे. या कारवाईत नऊ हजार पाचशे सत्याऐंशी लिटर हातभट्टी दारू, एक लाख सदोतीस हजार दोनशे सत्तर लिटर गुळ मिश्रित रसायन, चारशे त्र्याण्णव लिटर देशी दारू, एकशे त्र्याण्णव लिटर विदेशी दारू, पंच्याण्णव लिटर बियर, एकशे पाच लिटर फ्रूट बियर, अकराशे अडुसष्ट लिटर ताडी, दोनशे त्रेचाळीस लिटर गोवा राज्यातील विदेशी दारू अशी एकूण एक लाख एकोणपन्नास हजार एकशे चोपन्न लिटर दारू जप्त केली आहे. यासोबत एकोणचाळीस वाहने ज्यांची किंमत सदोतीस लाख चोवीस हजार सातशे रुपये आहे इतकी वाहने जप्त केली आहेत. जप्त केलेल्या दारूची किंमत एकोणसत्तर लाख चौतीस हजार सहाशे त्र्याऐंशी असून एकूण मुद्देमालाची वाहनांसह किंमत एक कोटी सहा लाख एकोणसाठ हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये इतकी आहे. तसेच कर्नाटक राज्याच्या सीमेवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने वागदरी तालुका अक्कलकोट व मरवडे तालुका मंगळवेढा या ठिकाणी तात्पुरते सीमा तपासणी नाके स्थापन केले असून या ठिकाणी दिवसरात्र वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.